अहो, पाहिलं का? आकाश आणि आदिती आले.
अरे या या, बसा.
अरे वा दादा, गणेशोत्सवाची तयारी चालली वाटतं.
अरे हो रे आकाश, गणेशोत्सव जवळ आलेला आहे ना? तुमची पण तयारी सुरू झाली असेलच ना?
हो दादा.
गणेश मूर्ती कुठली आणणार आहात? पारंपरिक शाडूच्या मातीचीच ना? का ते हल्ली नवीन ते फॅड आलंय Eco Friendly, जसं की ते धान्याची मूर्ती किंवा कागदाची लगद्याची मूर्ती, असं काही नाही ना?
त्यातलं काहीच नाही हो दादा. ते नाही का नवीन ट्रेंडिंग वाला आलेलं ट्री गणेशा, तेच तर आम्ही करणार आहोत.
आता हे काय नवीन ट्री गणेशा?
म्हणजे मूर्तीमधूनच झाडाचं रोप.
म्हणजे नेमकं काय?
त्याचं कसं आहे ना, मूर्ती बनवताना त्यामध्ये रोपांच्या बिया टाकल्या जातात आणि त्याचं विसर्जन कुंडीमध्ये केल्यानंतर त्या बियांचं रोप होतं. म्हणजे अगदी इको फ्रेंडली गणेशोत्सव. छान आहे ना?
उद्देश चांगलाच आहे, पण हा गणेशोत्सव आहे की वृक्षारोपण मोहीम?
बरोबर आहे, पण दोन्ही एकत्र घेतलं तर अजून छान नाही का होणार?
इथेच तर आपला गोंधळ होतो. श्री गणेशाची मूर्ती ही केवळ मातीची कलाकृती नाहीये. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मूर्तीमध्ये गणेश तत्व येतं आणि अशा देवत्व आलेल्या मूर्तीचा वापर बिया पेरण्यासाठी करावा असं शास्त्रात कुठेही सांगितलेलं नाहीये.
मग पर्यावरणाचं काय?
पर्यावरण वाचवणे हे महत्वाचे तर आहेच, पण गणेश उपासनेमागील शास्त्र देखील तितकेच महत्वाचे आहे.
आणि शास्त्र काय सांगते तर गणेशोत्सवाच्या या कालावधीत गणेश तत्व अधिक प्रमाणात कार्यरत झालेले असते आणि याचा लाभ संपूर्ण सृष्टीला व्हावा यासाठी गणेश मूर्तीचे विसर्जन हे वाहत्या पाण्यात करायचे असते. त्यामुळं काय होतं, ही जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती सर्वदूर पोहोचते. आणि राहता राहिला प्रश्न प्रदूषणाचा, तर श्री गणेशाच्या विसर्जनाने कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही याचा सायंटिफिक अहवाल पण आलेला आहे, हे सिद्धच झालेले आहे. आणि झाडं लावायचीच असतील तर ती वर्षभर लावूया, शेकडो लावूया, पण श्री गणेशाच्या मूर्तीला म्हणजे पर्यायाने देवालाच रोप बनवण्याचं कुंड बनवणं हे त्या देवाचं, त्या धर्मशास्त्राचं अवमान केल्यासारखं नाही का वाटत तुम्हाला?
ते दादा पटतंय आम्हाला.
हो, खरंच आहे. हे आजपर्यंत आमच्या लक्षातच नाही आलं. आपण पण शाडूचीच मूर्ती बसवूयात.
हो ना.
आणि हो, वृक्षारोपणाचंच म्हणाल तर या तुम्हाला एक गंमत दाखवतो. ही आहे आमच्या सौंची वृक्षारोपण मोहीम. ट्री गणेशा नको, शाडू मातीची गणेश मूर्ती आणूया. यंदाचा गणेशोत्सव शास्त्रानुसार साजरा करून गणरायाची कृपा संपादन करूया.